बालपणापासूनच संस्कारांची शिदोरी आवश्यक. डॉ. दिग्विजय होडगर. नमस्कार, Zunzar Newsमधून. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर सुसंस्कृत नागरिक घडवण्याची प्रक्रिया आहे. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील मांची हिल शैक्षणिक संकुलात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मांची हिल सांस्कृतिक महोत्सवाचे दिमाखात आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बोलताना संस्थेचे विश्वस्त डॉ. दिग्विजय होडगर यांनी विद्यार्थ्यांच्या आयुष्यात संस्कार आणि शिस्तीचे महत्त्व किती मोलाचे आहे यावर प्रकाश टाकला. डॉ. दिग्विजय होडगर आपल्या भाषणात म्हणाले की मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, त्यामुळे स्वतःच्या हितापेक्षा समाजहिताचा विचार करणे ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांमध्ये ही जाणीव बालपणापासूनच रुजावी लागते. शालेय जीवनात अंगीकारलेली सामाजिक मूल्ये आणि शिस्तच भविष्यात आयुष्याला योग्य दिशा देतात. जपानसारख्या प्रगत राष्ट्राकडून आपण स्वच्छतेची आणि वेळेच्या नियोजनाची शिस्त शिकली पाहिजे. जपानमधील मुले लहानपणापासूनच रस्त्यावर कचरा न टाकण्याचे संस्कार आत्मसात करतात. म्हणूनच तो देश आज जगात अव्वल आहे. बदलत्या काळानुसार शिक्षकांनी स्वतःला अपडेट ठेवणे गरजेचे आहे. परदेशातील उदाहरणे देत डॉ. होडगर यांनी सांगितले की विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची गोडी निर्माण करण्यासाठी शिक्षक, पालक आणि शाळा यांच्यात उत्तम समन्वय असायला हवा, तरच आपण एक वैचारिक पिढी घडू शकू.
कचरा टाकायला जमत नाही. जर जपान सारख्या देशात गेलं तर तुमचं जरी चॉकलेटचं रॅपर आपल्या हातातनं पडलं तर तिथली लोक ती स्वतः जाऊन त्या कचरा कुंडीत टाकतात. हे त्यांनी अंगवळणी करून घेतलंय. ते का अंगवळणी झालं? कारण ते लहानपणापासून त्यांनी आत्मसात केलंय. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या एक पहिलं म्हणजे स्वच्छता, दुसरी गोष्ट त्यांची कामाप्रती असलेली निष्ठा. हे एक आपलं नागरिक कर्तव्य आहे. तर त्यांचं उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही तिकडे असताना काही सिटी टूर अटेंड करतो. सिटी टूर म्हणजे काय असतात, एक मोठे जे ऐतिहासिक शहर आहे ती एक 10-12 किलोमीटर चालत ते एक एक स्पॉट आपल्याला ऐतिहासिक गोष्टींची माहिती देतात. आम्ही तिथे एक 10-15 मिनिटं लेट पोहोचलो. तर ते लेट पोहोचल्यानंतर त्या रिसेप्शनिस्टने ती टूर ऑलरेडी एक 2-3 किलोमीटर पुढे निघून गेलेली होती. त्या 3-4 किलोमीटर पर्यंत आम्हाला जॉईन केलं आणि त्यानंतर पुन्हा झाल्यानंतर पहिले जे 2-3 किलोमीटर आमचे मिस झालेले होते, जे आमच्या चुकीमुळे मिस झालेले होते, असं असतानाही ती रिसेप्शनिस्ट आम्हाला घेऊन ते 2-3 किलोमीटरच्या स्पॉट्सची पुन्हा, म्हणजे थोडं थोडं नाहीये, 2-3 किलोमीटर चालत जायचंय, हे पुन्हा तिने माहिती दिली. त्या पलीकडे आपल्याकडे आलं कुणी चौकशीला एखाद्या रिसेप्शनला तर मान सुद्धा वरती करायची तस्ती घेत नाही. हे आपला आणि त्यांच्यातला फरक आहे.
दुसरं, आज आपण इथं शैक्षणिक संस्थेत बोलतोय म्हणून दुसरं उदाहरण मला द्यावंच वाटतं. आम्ही स्वित्झर्लंडमध्ये एका ट्रेनमध्ये होतो. आमच्या शेजारी एक व्यक्ती कंटिन्यू आपल्या मोबाईलमधनं नोट्स काढत होती. थोड्या वेळानंतर ती लोक थोडी बोलकी असतात आणि त्यांनाही क्युरिओसिटी असते. कन्व्हर्सेशन त्यांच्याशी केल्यानंतर, संभाषण केल्यानंतर असं लक्षात आलं, ती व्यक्ती एक शिक्षक होती आणि ती त्याला दिलेला होमवर्क करत होती. की म्हणजे आमच्यासाठी ती इतकं नवल गोष्ट होती की होमवर्क हा आम्ही फक्त विद्यार्थ्यांसाठी ऐकलेला आहे, शिक्षक सुद्धा होमवर्क करतात आणि स्वतःच्या बेटरमेंटसाठी प्रयत्न करतात. हे त्यांच्या कामाप्रती असलेल्या निष्ठेचं एक प्रतीक आहे. तिसरी गोष्ट, त्या लोकांची कुठलाही
या महोत्सवात ज्ञानगंगा प्राथमिक व माध्यमिक विभाग, junior college, Maharaja Yashwantrao Holkar public school तसेच मेडिकल आणि फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. विविध सामाजिक संदेश देणारी नाटके आणि देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांची मने जिंकली. या सोहळ्याला संस्थेच्या सचिव नीलिमा गुणे, अध्यक्ष विजय पिसे, उपाध्यक्ष अण्णासाहेब बलमे यांच्यासह डॉक्टर, इंजिनियर्स आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिस्त, संस्कार आणि कला यांचा त्रिवेणी संगम या निमित्ताने मांची हिल संकुलात पाहायला मिळाला. अशाच नवनवीन शैक्षणिक आणि सामाजिक घडामोडींसाठी पाहत रहा Zunjhar News. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.
शिरा आणि पुरणपोळी बनतात खास, राजहंस वाढवेल यांचा स्वाद.
राजहंस तूप, शेतकऱ्यांचा श्वास, ग्राहकांचा विश्वास.